छान कोथमिरीच्या वड्या चालल्यात. कुकर तापाय मांडलाय आणि हे कुकरला लावायचं आहे डबाभर.
हम्म.
तुम्ही म्हणसाल मगाशी तर छान बऱ्याच जणांना कोथमिरीच्या वड्या करायला येतात. कोथमीर मस्त चिरायची, परत न लसूण, क मिरची, जिरी, हळद असं सगळं शाप करे. मला वाटतं ती डबा खाली ठेवावं आणि भाताचं वर.
नाही,
हम्म
पाणी शिरत.
मग हेळ वर ठेवायचं आणि भाताचा तर भात थोडा नीट करावा लागेल.
हम्म.
अशा प्रकारे कोथिंबीरच्या वड्या चालल्यात. मला सगळं अपडेट राहावं लागेल आता.
हम्म.
वांगी आणल्या थोडीशी भाजायला जाऊन मगाशी मी. त्याला मी तांदूळ नीट करते. लय पाणी ओतलंय आता तुम्ही कुकरमध्ये, लय झाले एवढं नुसतं पाणी ती मग त्याच्यामुळं वरती येते.
होय का? हम्म.
मस्त वाजल्या त्या का छान अशा शिजवल्यात वड्या. वड्या शिजाय घातल्यात दोन डब्बे. आणि इकडं चहाचं चाललंय, चहा करायचा, पोरांना उशीर झाला. कणिक पण मळली, चूल पेटाय घातली.
हम्म.
आता ह्याला काय करते, झाकण लावून ठेवते. आता ह्या वड्याचं काम झालेलं आहे. कोथिंबीरीच्या वड्या तुम्हाला पहिल्यापासून दाखवायचं राहिलं बरं का, सॉरी. आता असू द्या, परत एका दिवशी केल्यावर दाखवीन.
काय नाही. शेतात.
सकाळचं खरंच लय गडबड असते हो, पोरं शाळेत जायची, गुरांचं बाहेरचं सगळं बघायचं म्हणलं की उशीरच होतोय. चला आता ह्याला घेते झाकण लावून मस्तपैकी. सूर्या डोक्यावर आहे, दहा वाजले. ज्ञानेश्वर शाळेत गेली, तिचं हे कराय परा परादा आहे त्याच्यामुळे ती गेली एकटीच. आणि आता काय उठलाच नाही अजून. बापू मार्केटवरून आलं नाही तर. चला आता बापू येतात कवाशी वाट बघते. घरात स्वयंपाक चाललाय. उकाळला मस्तपैकी. आता दूध वतते तेव्हा ह्याच्या शिट्या होत्या, चपात्या लागते तवर.
त्या दिवशी तर दत्ताने कसं केलं?
तुमची फरमाईश पुरी केली ना, पण वड्या शिजल्या ना त्याच्यात, पण आता बाहेर काढायच्यात अजून. थांबा, गरम आहे.
तेवढं लाकूडच नेती का गो?
बर बर.
त्यांनी मला त्रास दिलाय.
चपात्या चालल्यात मस्तपैकी.
हा.
मी बसली बाय आता चटईवर निवांत हो.
बसा की बाई, आता काय तुम्हाला काय काम लावू का?
नाही की काम करायचं उगी राहील. म्हणलं चल तुला बोलावलंय रेशमारी राजूनी.
हा हा.
हा, तेवढं चार दिवस येऊन गप्पा मारची.
मग काय तर.
मामा म्हणला तो इथं तरी काय झोपती मग जा की आता. मामा चल म्हण.
सवडी होत नाही त्या त्याच्या त्याच्या
जा म्हणला.
होय,
कामाने.
मामा आलाय नेहायला तर.
मग काय, जा चाल दोन द्या.
मग बापू काल शोभाला घाला मला आणलं.
हा हा काल सौ मावशीला घालवा गेली तर मावशीला घेऊन आली, एकीला सोडवली आणि एकीला घेऊन आली.
दोघी एकाच गावात.
मोकळ्यात गाडी, मग मोकळी गाडी येण्यापेक्षा काय आहे त्याला,
मग काय हा.
हा बरं की झालं उलट आला काय आहे तर
हाय का नाही? बापूची वाट बघतोय, बापू आज गेलेत मार्केटला, दहा वाजून गेले तरी अजून आलं नाहीत. पटी घ्याय थांबल्यात काय जण.
बहुतेक.
म्हणलं असते आणि कालची आजची पटी आणावं कोथमिरीची.
दोन दिवसाची राहिली काल.
हा
दोन तीन दिवसाची आहे, तीन दिवसाची असेल बहुतेक.
ती होय.
हम्म.
हा कारण का दोन तीन दिवस
त्यांना लागन तेवढे येतात घेऊन, हिशोब करून नाही जाते.
आता काही रानात ट्रॅक्टर लावायचा आहे म्हणलं की आता ट्रॅक्टरवाल्याला ह्याला द्यायला लागते ना, त्याच्यामुळे म्हणलं असते ना आज सगळी पट्टी घेऊन यावं. जायचंय आम्हाला अजून आज पण कोथमीर काढाय लवकर. उराकतोय, कपडे धुता धुता आली, म्हटलं चला.
एवढं लाकूड नाही बाया, मला लय त्रास दिला त्याने.
बरं बरं चला, असू द्या. बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
तिथं चपात्या राहिल्यात म्हटलं भाकरी.
बापूचं समाचार बापू आल्यावर घेऊ परत, हाय का नाही?
हा बापू मग काय बापू.
काय काय झालं, कसं कसं झालं तुम्हाला सगळं सगळं तुम्हाला पोचावतो.
<laughs> कसं आता लय उशीर झालाय आणि हम्म त्यांच्याच हातात तोडणार आहे.
हा
<laughs> आम्ही सांगण्यापेक्षा त्यांनी सांगितलेलं बरं होय.
आणि
मग काय.
आणि रेशमाचं आणि माझं चलतं आपलं दोघीचं काय असेल ती दाखवायचा प्रयत्न. आणि कसं झालं दोघींनी आता काय काय म्हणावा काय बोलावा असलं होतंय ना.
मग काय
त्या लाकडाने मला नको केलं.
धूर लागतोय ना असं
एक एक कसं खोडील माणूस असतं तसं ही लाकूड खोडील या.
वाळलेलं घाला की, पण तुम्ही बाहेरच्या चुलीचं कशाला आणला?
नको ती नेऊन तिकडच जा पण.
बरं बरं असं नीती बाहेर ते असं.